पावी नमस्कार नमस्कार मी मनोहर पवार टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे आपण आलो अंकलगी तालुक्यात जिल्हा सांगली येथील या तलावामध्ये जत तालुक्यातील एक अतिशय महत्वाचा हा तलाव आहे गेल्या दोन तीन वर्षापासून जत तालुक्याच्या पूर्व भागातील तीस ते चाळीस गावाला हा या तलावातून पिण्याच्या पाण्याच्या टँकरचा पाणी पुरवठा होत होता अनेक शासकीय टँकर या तलावातून मोठ्या प्रमाणात पाणी भरत होते मात्र जर आपण बघितलं तर मे महिन्यात बऱ्यापैकी या तालुक्यामध्ये पाऊस झाला मात्र तो झिरमीर पाऊस होता एकही तलाव तालुक्यातला भरलेला नाही मात्र आता जून महिना संपला तरी पावसाचा पत्ता नाही जुलो महि जुलै महिन्याची आज जवळजवळ दहा ता तारीख आहे तरीसुद्धा पावसाचा पत्ता नाही जत तालुक्यामध्ये शासकीय जे सहभाग आहे त्यांच्या म्हणण्यानुसार सत्तर ते ऐंशी टक्के खरीपच्या पेरण्या या तालुक्यामध्ये झालेल्या आहेत त्यामध्ये मूग असेल उडीद असेल भुईमुग असेल त्यानंतर तूर असेल अनेक भी। पिके या ठिकाणी पेरणी केलेली आहेत ती पिके जवळजवळ आता दीड ते दो दोन फूट आलेले आहेत मात्र पावसाअभावी ही पिके या ठिकाणी आता माना टाकू लागलेली आहेत त्यामुळं खरीपासाठी जिद्द कष्टाने आत्मविश्वासाच्या जोरावरती या शेतकऱ्यांनी हजारो रुपये लाखो रुपये खर्च करून या ठिकाणी शेतीची नागरणी केली पेरणी केली महागडे बियाणे आणले आणि बियाणे आणून या ठिकाणी शेतीची खरेप्याची पेरणी केलेली आहे आणि तरीसुद्धा या तालुक्यामध्ये अतिशय अडचणी या शेतकऱ्यांना दिसत आहेत येणाऱ्या दहा ते पंधरा दिवसामध्ये जर पाऊस नाही आला तर या तालुक्यातील खरीप हंगामाचं कोट्यावधी रुपयाचं नुकसान होणार आहे आपण जर बघितलं तर आपण आलो या त्या या अंकलगीच्या तलावामध्ये अगदी जेमतेम पाणी या ठिकाणी आहे दर दर आ, आ, कर या ठिकाणी आपण जर बघितलं तर पाणीसुद्धा भरू शकत नाही माझ्या समवेत या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकार मान्य प्रकाश कर्णकर साहेब उपस्थित आहेत आम्ही दोघंसुद्धा या तलावाला खास भेट देण्यासाठी आलो आहेत करणकर साहेब नमस्कार नमस्कार सध्या जर परिस्थिती बघितलं तर आतापर्यंत चांगला पाऊस व्हायला पाहिजे होता आणि हे तलाव भरायला पाहिजे होतं मात्र जर बघितलं तर अजून जे शासनाची पातळी आहे काळ पातळीच्या वरतीसुद्धा हे पाणी यायला तयार नाही त्यामुळं ही जर अशीच परिस्थिती राहिली तर शेतकऱ्याचं प्रचंड मोठं नुकसान होणार आहे जे टँकर पिल्याच्या पाणी इथे भरणार आहेत ते सुद्धा थांबणार आहेत काय सांगता येईल तुम्हाला याविषयी खऱ्या अर्थानं एका बाजूला महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यात पावसाचं एवढं प्रमाण थैमान घातलेलं आहे बरेच जणांचे मृत्यू होत आहेत बरेच जणांचे प्राण जात आहेत परंतु ज्या जत तालुक्यात भीषण दुष्काळ कायमस्वरूपी आपल्याला जाणवतंच त्याबरोबरच पावसाचं जा प्रमाणसुद्धा कमी आहे यावेळेस बऱ्याच ठिकाणी पाऊस एवढा पडतोय एवढा पडतोय की लोकांची अवस्था भयानक होऊन बसलेली आहे तर अशा अवस्थेत आपल्या इथं जत तालुक्यात इथलं जे आपण अंकली साठवण तलाव चालवला या अंकली साठवण तलावात तला तला मृतसंचन खाली पाणी आहे सध्या खरं आहे पाण्याच्या जर ह्याच्यात बघितलं तर केवळ माशांना जगण्या इतपत पण पाणी शिल्लक राहिलेलं आहे खरं तर आपण जे एकदम खालच्या खालच्याच आहे तलावातच पाणी आहे ना तर अशा खऱ्या अर्थाने या पावसाळ्यात पाणी आतापर्यंत यायला पाहिजे होतं तुम्हाला हा तलाव भरला तर पाहिजे होता तर पुढचे भविष्यकाळातले दिवस जसं तुम्ही म्हटला पेरणीचे जे सत्तर ते ऐंशी टक्के तर कृषी विभाग खऱ्या अर्थानं सांगते की शंभर टक्के पेरणे झालेले आहेत पण त्या पेरण्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना बियाणे दिलेत खचे दिलेले आहेत असं सांगतात मात्र खऱ्या अर्थानं जी परिस्थिती आहे जी रिअल परिस्थिती जे ग्राउंड रिपोर्ट आहे त्यासाठी आम्ही तर त्या पाणी करण्यासाठी आलो तर खऱ्या अर्थानं पाणी आता साठी एकदम कमी आहे काहीच नाही पाणी याच्या अर्थ आताचा महिना सध्या आता दहा तारीख आहे आजची दहा तारखेची अवस्था ही आहे जुलै म्हणजे हा पावसाचा पावसाचा तर चक्क पडलेलं पडलेलं आहे आहे वातावरण सुद्धा अगदी असं कडक झालेलं आहे त्यामुळे अनेक आपण आता बाजूची पिकअप टाकले मुला टाकले येणाऱ्या पंधरा दिवस जर पाऊस नाही झाला तर संपूर्ण खरीप वाया वाया खरेख फांगायला तुम्ही आता खताचा विषय जर सांगितला तर आज जर परिस्थिती बघितलं तर जत तालुक्यातील अनेक कृषी दुकानामध्ये लोकांना युरियाचं खत मिळत नाही अनेक खत दुकानदार लिंकिंग करतात लिंकिंग करतात आणि स्टॉक सुद्धा असताना सुद्धा लोकांना युगायची खत दिली जात नाही जा। याबाबत अनेक शेतकऱ्यांनी कृषी विभागाकडे जर तक्रार केली तर त्यांचं म्हणणं आहे की पंच सीम ते कृषी विभागाचं म्हणणं आहे की आमच्याकडून ते सगळं काढून घेतले काढून आहे आणि कृषी विभागाचं सगळं एक अधिकारी नेमलेला आहे आणि त्यांना ते सगळं तालुक्याचं बघायचं आहे आज दोन अडीचशे खत दुकानदार तालुक्यामध्ये आहेत एक माणूस त्या बघणार कसा शक्यच नाही आज जर बघलं तर आर पी एचे संजय कांबळे यांनी तक्रार केली आहे त्यांनी कृषी उपसंचालक कोल्हापूरचे मस्तोळी साहेबांना तक्रार केली आहे मात्र त्यावरती काही उपाय होते शेतकऱ्यांची सध्या लूट सुरू आहे आहे काय सांगता येईल म्हणजे शेतकरी असा जगा असे अशा खरं आता आता जसं तुम्ही सांगितला तालुक्यात एक दोनशेहून अधिक दुकानदार आहेत तर ही जी लिंकिंगची पद्धत आहे गेल्या अनेक वर्षापासून आहे या लिंकिंगची पद्धत मोडीत काढण्यासाठी पाठिंबाचे मुख्यमंत्र्यांनी वगैरे प्रयत्न केले त्याचा काही उपयोग झालेला नाही खताची लिंकिंग किंवा जे खत दुकानदार आहेत याने मोठ्या प्रमाणात जे खताची मागणी करतात त्या मागणीच्या प्रमाणात इथे पुरवठा होत नाही आहे जे मध्येच कोणतं ते खताचं गायब करतात किंवा बी व्यायसं खताचं जे मध्यंतरी जे साठवणूक करतात म्हणून सांगतात ते साठवणूक केलेली किंवा दिलेली यांचे सगळे आकडेवार असतात खऱ्या अर्थानं त्या खताच्या दुकानाच्या बाहेरच्या बाजूला एक बोर्ड असतो त्या बोर्डावर द्यायला पाहिजे आमच्याकडे खत कोणतं खत किती साठा उपलब्ध आहे सध्या शिल्लक किती आहे ते अजून शिल्लक किती आहे किती ला किती पण शेवटपलबद्द येते या प्रत्येक शेतकऱ्याला याची माहिती पाहिजे त्यानंतर त्याच्यासमोरच त्या खताचे दर लिहिले पाहिजेत खऱ्या अर्थानं दर ही कुठल्या खत दुकानदार मिळत नाहीत त्याचे ते किती आहे हेही मिळत नाही कृषी विभाग तर सांगत आहे आम्ही अगदी जाहीरपणे आम्ही सांगतो की कुठेही लिंकिंग नाही काही नाही आणि प्रत्येक दुकानामध्ये लिंकिंगशिवाय खत विकलं जात नाही यात स्पष्ट मत आहे कारण कुठल्याही दुकानदार तुम्ही गेला तर त्या चढ्या भावाने ते खत नाही एका बाजूला आणि जरा तुम्ही जास्त पैसे देतो म्हटलं तर तुम्हाला खत अवेलेबल आहे म्हणतात हिऱ्या साठाचा खत एवढं शिल्लक असतात सुद्धा तर का खत मिळत नाही हे एक राजकीय राज्यात स्टॉक आहे असं आहे तसं आहे काही गोष्टी सांगतात काय बपर शॉक एक कृषी विभाग एक असं आहे की कले माननीय जिल्हाधिकारी यांच्या संमतीनं ते बपर शॉकचा स्टॉक केला जातो आहे म्हणजे शेतकऱ्यांना ते एक वेळी मिळव मिळावे वेळेत ह्यासाठी बपर शॉकचं नियोजन आहे तर खऱ्या अर्थानं कलेक्टरने मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी या दोन तीन दिवसापूर्वीच बैठक घेतली त्या मध्ये अशी एक तपाव झाली एका गावात तर वीस टन खत एका दुकानदार घेऊन गेले असं ऑनलाईन रेकॉर्ड दिसत खऱ्या अर्थाना ते म्हणजे जिल्हा परिषदचे कृषी अधिकारी यांनी त्या दुकानात चौकशीसाठी आले खऱ्या अर्थाने त्या दुकानदाराला ते खत मिळतच नाही तर त्यांचे ते डॉक्युमेंट सगळं घेऊन मान्य जिल्हा कृषी अधिकारी केनी परत रिटर्न केले त्याची बाबा आम्ही चौकशी करू म्हणून सांगितलं काय कारवाई अद्याप झाली यावर थोडं कारवाई काहीच नाही या सगळं सेक्टरला खतही मिळालं आहे दुकानदारला खत नाही नेमकं खत हा कुठं गेलं गेल्याच खत याचं चौकशी करणं खरं गरजेचं आहे सध्या जर परिस्थिती बघितलं तर येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसामध्ये जर पाऊस नाही पडला तर खरीपाचा हंगाम हा पूर्णपणे वाया जाणार आहे त्यामुळे शेतकऱ्यांना दुबार त्यांनी करावा आहे त्यामुळं राज्य सरकारच्या कृषी विभागानं याचा सर्वे करावा असं वाटतंय का तुम्हाला टक्के पेरणी झाली खऱ्या अर्थानं आता जे बसूनच सर्वे करतात सत्तर टक्के पेरण्या झाल्या वीस टक्के पेरण्या झाल्या कोणी नेमकं बांधावर जाऊन थेट बांधावर बांधावर कोणीही अधिकारी जात नाहीत फक्त लांबूनच उंटावरून शेळ राखण्याचा प्रकार आहे फक्त लांबून सांगतात की एवढे टक्के पेड्या झाले एवढे टक्के कशावरून सांगतात पेड्या एवढं टक्के झाले खऱ्या अर्थानं या पेरण्याचा काहीच विषय नाही आहे ही पेरणी जी केलेली आहे हे फक्त कागदोपत्री रंगवण्यासाठी केलेलं आहे आणि या पेरण्याचं जे सांगतात हे सत्तर टक्के पेरण्या झालेले त्या माध्यमातून त्या माध्यमाच्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून एवढं टक्के पेरण्या झाल्या आम्ही सांगतोय खऱ्या अर्थानं प्रत्यक्षात जर परिस्थिती बघितली तर आताच आपण हे समोर बघतो या उगाल एवढ्या साठवण तलात पाणी नाही आहे पेरणी कशी होणार आहे अनेक ठिकाणी पेरणी पेरणी झाल्यास एक बाजू दुसरी बाजू त्या महागड्या बियाणे विकत घेऊन पेरणी करायचं आहे त्या पेरण्या केलेल्या पेरण्या ज्या आहेत या वाया जाण्याच्या शक्यतेवर सध्या दिसून येत आहेत हे केलेल्या वाया आणि सरकार असं जर दखल घेत असेल तर काय ते शेतकऱ्यांना समाधानकारक वाटेल मला काय पर्याय येतात मला काय वाटतं खऱ्या अर्थानं शासना शासनाने दुबार पेडणी संदर्भात किंवा जे नियोजन असतं त्यांचं त्या संदर्भात त्यांनी तातडीने दखल घेऊन सध्या पडलेला पाण्या पावसाचं प्रमाण आणि जे सध्या उपलब्ध पाणी आहे ह्यानुसार त्याचं ते सूत्र एकत्र करून त्याप्रमाणे ते पुढचे नियोजन करावे तर तुम्ही म्हटलं आता सत्तर ऐंशी टक्के झालेले आहेत मात्र बियाणांचं एक तुम्हाला सांगतो मी तर सत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका जरी असला तरी हा सीमाभागी म्हटला तालुका आहे शेवट अनेक लोकांच्याकडं ऑनलाईन बियाणे भरायची कुवत नाही अनेक शेतकऱ्यांना त्याची माहिती नाही त्यामुळं कृषी विभागाचं म्हणणं आहे की तुम्ही ऑनलाईन करा शेतकट करा असं करा बियाणे देऊ पण अनेक शेतकऱ्यांनी थेट विकत बियाणे थे घेतले विकत घेतले त्याचासुद्धा आता फटका त्या शेतकऱ्यांना बसणार आहे कारण येणाऱ्या पंधरा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा काळ आहे या काळामध्ये जर पाऊसमान झालं नाही तर शेतकऱ्याचं प्रचंड थोडं खरीसाचं नुकसान होणार आहे अनेक शेतकऱ्यांनी पे पावण्याकडं पैसे आणले पतसंस्थेकडून खर्च काढले लोकांनी गरज घेऊन ही शेती या ठिकाणी केलेली आहे खरीपाची तर आपण बघितलं तर आता आपण काही लोक मुखा घडले आहेत मानं टाकले आहेत काही शेतकऱ्यांचे तूर माना टाकले आहे काही भूर्मिओ आहेत ती माना टाकलेली आहेत काही ठिकाणी उडीद आहे ती सुद्धा वाळून चाललं आहे तर आता पंधरा दिवसात पाऊस नाही झाला तर शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान शंभर टक्के खऱ्या अर्थान जर पंधरा दिवसात जर पावसाचं जर झालंच नाही तर शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होणार आहे त्याबरोबर जे आता तुम्ही बियाण्याविषयी संदर्भात सांगितला कृषी विभाग सांगते बियाणे आम्ही ते बांधावर टेळाल आलो दिलेला आहे ऑनलाईन अर्ज करा ऑफलाईन अर्ज करा या खऱ्या अर्थानं इथून एखादा शेतकरी जर पन्नास साठ किलोमीटर जाऊन तिथं ऑनलाईन करायचं आहे आणि त्या ज्या बियाण्या आहेत आता अजून सुद्धा आज अखेर ज्या ऑनलाईन केलेल्या बियाणे आहेत भूमिमभेषेक उदाहरणात दाखल त्या भूमिषेकाचे ऑनलाईन अर्ज केले आहेत पण ते आजही दखल औसा पोट हंगाम सुद्धा चालला अजूनही बियाणे मिळालेले आहेत अजूनही लोकांची ओरड आहे की बाबा बियाणे मिळत नाहीत काय करायचं याकडे राजकीय शेतकडे कमी दिसून येत आहे अशा प्रकारे मला वाटतं गावोगावी प्रत्येक राजकीय लोकांनी याविषयी जरा सतर्क झाले पाहिजे धन्यवाद एकंदरीत जर परिस्थिती बघितलं तर आज आपण आलो आहे अंकलगी तालुक्यात जत जिल्हा सांगली येथील या तलावामध्ये थेट आपण गेल्या दोन तीन वर्षापासून आपण थेट ग्राउंड लेवलवर काम करतो आहे आणि इथून पुढंसुद्धा आपण प्रत्येक गावामध्ये जाऊन काही अडीअडचणी असतात शेतकऱ्यांच्या त्या म्हणण्याचा आपण प्रयत्न करणार आहे थेट ग्राउंड रियालिटी काय आहे याची माहिती आपण देणार आहेत आणि कुठलीही ब मोडतोड न करता किंवा इडिंग न करता आपण थेट ते थे आपण जनतेला दाखवणार आहोत आज जर बघितलं तर आपण एकदम पाणी या ठिकाणी कमी आहे जुलैचा आज दहा तारीख आहे जुलै महिन्यात सुरू झालेला आहे येणाऱ्या महिन्या दीड महिन्यात जर पाऊस नाही झाला तर शेतकऱ्याचं प्रचंड मोठं सण या तालुक्यामध्ये होणार आहे असे वेगवेगळे उपक्रम आणि वेगवेगळ्या ठिकाणी आपण भेट देऊन आपण सगळी माहिती जनतेसमोर मांडणार आहे त्यामुळं शासनानं त्वरित याकडे लक्ष देऊन दुबार पेरणी झाली तर शेतकऱ्यांना पुन्हा एकदा बियाणे दिलं पाहिजे खतं दिल्या पाहिजे त्यानंतर जे जनावर किंवा ट्रॅक्टर असेल त्याचं भाडं तातडीने दिलं पाहिजे तर शेतकरी हा आपल्या पायावरती राहणार आहे नाहीतर पुन्हा एकदा शेतकरी जत तालुक्यातला अडचणी देणार आहे मनोहर पवार सह प्रकाश कर्णीकर या ठिकाणी आपण रंकलगिल्ला आलेलो आहे धन्यवाद